वंचित बहुजन आघाडी हुपरी शहर यांच्या वतीने पुल हुपरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक पी I Nitin Chaukhande यांना निवेदन. महाराष्ट्रात व देशात महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कोलकाता, बदलापूर, ठाणे, पुणे तसेच अकोल्यातील शिक्षकांनी केलेली घटना इत्यादीमधील महिलांच्या सोबत झालेले हिंस्र व संतापजनक घटना यांनी देशामध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने शहरामध्ये आसपासच्या दहा गावांमधील अनेक विद्यार्थिनी विद्यार्थी शिक्षणासाठी जाये करत असतात. हुपरी येथील नवीन बसस्थानक परिसरामध्ये हे असे दिसून येतं की ह्यातून कोणताच अनुचित प्रकार या शहरामध्ये होऊ नये यासाठी कायमस्वरूपी पोलीस कॉन्स्टेबलची नेमणूक नवीन बसस्थानक या ठिकाणी करावी. शहरातील सर्व कॉलेज, आठवडी बाजार, ग गर्दीच्या ठिकाणी गस्त वाढवावी, जेणेकरून विद्यार्थी व महिला वर्गाला सुरक्षितता वाटेल. यासाठी पोलिसांनी कडक पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडी हुपरी शहर प्रमुख पांडुरंग मानकापुरे, उपाध्यक्ष अक्षय फुले, महिला शहर अध्यक्षा सौ महादेवी मिठारे, स्वाती माने, भीमरा भीमराव संघमित्रा सर, संदीप कांबळे, अमर कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
अ, गेल्या दहा दिवसापूर्वी आपल्या दिल्लीमध्ये तसेच कोलकाता या ठिकाणी एका महिलेवर अत्याचार झाला, एका डॉक्टर भगिनीवर अत्याचार झाला. त्यानंतर लगेचच बदलापूर, पुणे, अकोला या ठिकाणी देखील महिलांच्यावर अत्याचार होत आहे आणि या संपूर्ण प्रकाराने संपूर्ण देशामध्ये वातावरण अतिशय तंग झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे आम्ही सर्व पदाधिकारी या हुपरी शहराचे पी I माननीय नितीन चौकडे साहेब यांना आज आम्ही भेटलेलो आहे. त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे की हुपरी शहर हे फार मोठं आहे, या ठिकाणी नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अनेक युवती, तरुण मुले शिक्षणासाठी हुपरीमध्ये येत असतात आणि बसस्थानक परिसरामध्ये त्यांचा वावर फार मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी कायमस्वरूपी एखादा पोलीस कॉन्स्टेबल आपण नेमावा. त्याच पद्धतीने हुपरी शहरामध्ये आठवडी बाजार गर्दीची ज्या ठिकाणी जास्त शक्यता आहे अशा ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल तैनात करून गस्त वाढवावी, जेणेकरून हुपरी शहरामधील सर्व महिला भगिनींना आपण सुरक्षित आहोत असे त्यांना वाटेल. व या आशयाचे निवेदन आज आम्ही वंचित बहुजन आघाडी हुपरी शहराचे सर्व पदाधिकारी यांनी चौकटे साहेब यांना दिलेलं आहे व त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आजपासूनच आम्ही या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल व ठिकठिकाणी गस्त करू असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जय शिवराय, जय भीम, धन्यवाद.